नमस्कार, जय लहुजी, जय भीम मित्रांनो. मी अविनाश पारे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Lokshahirachi Sahitya Charcha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बघत आहोत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित अग्निदिव्य या कादंबरीचं वाचन करत. तर आज दुसरा भाग आपण बघणार आहोत. मधल्या घरात खाशाबा एकटाच बसला होता. आता गावातील एक एक सर गावकरी भेटीला येईल याची त्याला कल्पना होती, पण तो चंद्राची वाट पाहत होता. तिनं लवकर यावं असं त्याला वाटत होतं. तोच चंद्रा आली, अगदी चोर पाहुणाला घरात आली आणि डोक्यावरील पदराचा शेवट पिरगळीत ती त्याच्यापुढे शांत उभी राहिली. तेव्हा ती आनंदाने मोहरली होती. तारुण्यानं बहरलेला तिचा देह पुलकित झाला होता आणि मुळातच सुंदर असलेला तिचा चेहरा आज एकाएकी उजळत होता. ढगातून चंद्र बाहेर पडावा तद्वत तो तेजोमय दिसत होता. ए, अशी का आलीस? खाशाबाने तिला निहाळून पाहत विचारलं. अशी का आलीस म्हणजे कशी? चंद्रानं प्रश्न केला. अगं चोरट्या मांजरासारखी, खाशाबा बोलला. मग कसं यायला हवं होतं? चंद्रानं विचारलं. आणि तुम्ही मला मांजराची पंक्तीला बसून मोकळा झालात, याचं नाव काय? तिच्या डोळ्यात रुसवाचा पावतर आला आणि खाशाबा उठला. त्यानं हसत तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, चंद्रा रागावलीस? अगं थट्टा केली मी तुझी. एकदा हस बघू, हस. एक तर वर्ष सहा महिन्यांनी यायचं आणि आलं तरी कधी कधी सरळ बोलायचं नाही, जेव्हा तेव्हा आपलं बोचकारा काढायचं. अरे इच्छा, असं का? खाशाबा म्हणाला. मी बोचकारा काढतोय याचा अर्थ मी मांजर असंच ना? मी तसं कशाला म्हणू? चंद्रा मान खाली घालून निघालात हसत म्हणाली. पण ढवळ्याजवळ पोळा बांधला म्हणजे वान नसला तरी गुण लागतो अशी म्हण आहे. हाय का ठावा? बरं ते जाऊ दे, तू कशी आहेस? खाशाबानं विचारलं. तशी मी बरी आहे, पण तुमची वाट तरी किती बघायची? चंद्रा म्हणाली. तुम्ही आपल्या गडावर बिनगोरी राहायचं आणि आम्ही आपलं रोज रोज वाटाकडे डोळा लावून बसायचं. मग आज आलो की नाही? व्हय आलात आणि तुम्हाला बघून बरं वाटलं. चंद्रा म्हणाली. चंद्रा जी, बरं वाटलं? हो. कसं वाटलं सांग बघू.
तुम्हाला त्या घोड्यावर बघून काय वाटलं सांगू? ती बोलली. हो हो सांग. सांगू? तिला अजून चूर झाली. तिचे गोरे गाल लाल झाले. ते मंद स्वरात म्हणाले, तुम्हाला त्या घोड्यावर थाटात बघून मला वाटलं मला वाटलं जा, मला लाज वाटते. मग मला घोड्यावर बघून तुला काय वाटलं ते सांगू? खाशाबा बोलला. सांगा बघू. चंद्रानं चटकन त्याच्या तोंडाकडे पाहिलं. मला त्या घोड्यावर बसलेला बघून तुला वाटलं की आपणही त्या घोड्यावर नवरी होऊन पुढं बसावं आणि आपली वरात निघावी, खरं का? खाशाबा बोलला आणि चंद्र अंगाचा मुरका करून म्हणाले, काय बाई, बरंच किमान कडू आहेसा. आणि मग ते दोघंही मोठ्यानं हसले. परत याचं कबूल करून उशिरानं चंद्रा परत आपल्या घरी गेली आणि एकदम स्तंभितच झाली. जिजाबाच्या सोप्यात गावकऱ्यांनी गर्दी केली होती. मध्यभागी ज्योतिबा आणि जिजाबा ऐटीत बसले होते आणि गावकरी खाशाबाचं लग्न ठरवित होते. जो तो माणूस तावा तावानं बोलत होता. तिथं नकळत दोन फळ्या पडल्या होत्या. एक फळी ज्योतिबाची बाजू उचलून धरीत होती तर दुसरी जिजाबाची तरफदारी करीत होती. ज्योतिबा आणि जिजाबा काहीच बोलत नव्हते. तो सर्व प्रकार लक्षात येताच चंद्रा भारकन घरात पळाली आणि पुन्हा कान लावून बाहेरचे बोलणे ऐकू लागली. अगदी कानात प्राण आणून ऐकू लागली. बाहेरचे लोक काय बोलत होते. दोन्ही बाजूचे लोक एकमेकावर तो तोंडाच्या तोफा डागीत होते. शब्दानं शब्दाला टांग मारित होते. गलक्यातून चंद्राची लग्नघडी वाटचाल करीत येत होती. ज्योती आणि जिजाबा हे दोघेही मनानं आणि धनानं मजबूत होते. ज्योतीला चंद्रा सून पसंत होती तर खाशाबासारखा जावई सोडायचा नाही असा जिजाबानं मनात निर्धार करून ठेवला होता. परंतु एक जगरुडी म्हणूनच तिथं ठरावाची बोलणी होती. चंद्राचं लग्न ठरत आहे ही बातमी गावात पसरली होती आणि गावातील आयाबाया परसदारात येऊन जिजाबाचा वाडा भरला होता. आणि देवा एवढं लगीन जुळू दे असं म्हणून प्रत्येक बाई देवाला हात जोडीत होती. अखेर बोलण्याची वळणं संपली आणि चंद्राच्या लग्नाची गाडी मार्गावर आली. खाशाबा आणि चंद्रा यांचं लगीन ठरलं अशी सोप्यात आरोळी झाली आणि त्या चंद्राच्या हृदयात धडधड उठली. तिचं तरुण मन भरारी घेऊन भविष्यकाळात गेलं आणि लग्नाचा विचार करू लागला. लग्नानंतर पती, संसार, मुलं अशी मालिका तिच्या डोळ्यापुढे तरळू लागली. ती एकाएकी मोहरली. तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. ती लाजून बसली होती. ती कोणाच्याही तोंडाकडे पाहत नव्हती. त्यावेळी ती मूळची देखणी चंद्रा अप्रतिम दिसत होती.
चंद्राची आई उठली. तिने मीठ मोऱ्या घेऊन चंद्राची दृष्ट काढली. सोप्यात एक गावकरी गरजला, मंडळी आता हाय गे नका. नवरीच्या कपाळाला कुंकू लावून तोंडात साखर घालून मोकळं होया का? भले, दुसरा गावकरी म्हणाला, म्हणजे साखरपुडा उरकूया. बोलवा चंद्राला बाहेर. एवढ्यात ज्योतीनं बैठकीत पाठवलेला त्याचा भाऊ हिरवगार लुगडं आणि कांद्याच्या पानासारखी हिरवा चोळीचा खण घेऊन आला आणि थोड्याच वेळानं अंगावर शुभ्र शाल घेतलेली चंद्रा सोप्यात आणून बसवली गेली. प्रथम पाच सुवासनींनी तिची ओटी भरली. तिच्या कपाळाला कुंकू लावून तिच्या तोंडात साखर घातली. आता मग साऱ्या गावानं चंद्राच्या कपाळी कुंकून तिलक केला. चंद्रा लाजली होती. तिची मान नम्र झाली होती. घामाचे बूंद तिच्या गालावर चमकत होते. तिच्या डोळ्यापुढं घोड्यावर बसलेल्या तरुण खशाबाची मूर्ती उभी राहिली होती. आपणही त्या घोड्यावर नवरी होऊन पुढं बसावं आणि आपली वरात निघावी असंच असं थोड्या वेळापूर्वी खाशाबा तिला म्हणाला होता आणि त्याचे ते शब्द आता पुन्हा तिच्या कानात गुणगुणत होते. ती मनात म्हणत होती, हे असं अचानक कसं घडलं? हे माझं लग्न इतक्या लवकर ठरल याची मला मुळीच कल्पना नव्हती. आता मला आनंद झालाय, परंतु आता मी खाशाबाला कसे भेटणार? उद्याच तो परत जाणार आहे. त्यावेळी जर मी त्याला निरोप द्यायला गेले तर माणसं हसतील, चेष्टा करतील आणि मला बाई लाज वाटेल. मला त्याच्या तोंडाकडे देखील पाहायची हिंमत होणार नाही. आणि आता त्याला काय वाटत असेल? त्यालाही आपल्याप्रमाणेच आनंद झाला असेल, त्यात शंकाच नाही. पण तो माझी नक्कीच थट्टा करणार. चंद्राचा साखरपुडा झाला. लोक घरोघर गेले आणि खाशाबा चंद्रा यांची जोडी छाक झाली. देवानं देवा दोघांच्यावर कृपा केली असं म्हणायचे लो लोक बोलू लागले. ज्योती आणि जिजाबा उठले. त्यांनी नारळ आणि पानाचा विडा बरोबर घेऊन ते प्रतापरावांकडे गेले. त्यांना तो मानाचा विडा देऊन ज्योती म्हणाला, तुमच्या खाशाबाचं लगीन ठरलं. काय म्हणता, खाशाबाचं लग्न ठरलं आणि नवरी कोणत्या गावची निश्चित केली? प्रतापरावांनी आश्चर्यचकित होऊन विचारलं आणि जिजाबा म्हणाला, नवरी माझी लेक चंद्रा. कशी काय जोडी आहे? अरे वा, तुम्ही लोकांनी ही सुंदर जोडी निवडली आहे, प्रतापराव असं म्हणाले. परंतु लग्न कधी आणि गाव जेवणाची तयारी आहे का नाही? धनी, लगीन तुम्ही सांगाल तेव्हा उभं करू, ज्योती म्हणाला. आणि गाव जेवण एक नव्ह दोन राहणार आणि ती पुरणपोळीची. त्यावेळी तुम्ही लग्नाला आलंच पाहिजे, जिजाबा म्हणाला. खाशाबा आणि चंद्रा ही दोन्ही तुमचीच लेकरं आहे ती, तेव्हा तुम्ही त्यांच्यावर आपल्या हातानं पाच तांदूळ टाकला पाहिजे. नाही कोण म्हणतोय, प्रतापराव म्हणाले. आम्ही जातीन हजर राहू आणि तांदूळ टाकू, अगदी जरूर.
आणि याच वेळी एक वारीची झुळूक सदरे शिरली आणि तिने एका नंग्या तलवारीच्या पात्याला धक्का दिला. तसे ते पाते झणाणले. त्याच्या छन्न असा आवाज कानी पडताच प्रतापरावांनी चटकन त्या पात्याकडे पाहिलं आणि गालात हसले. मग आम्ही लग्नाच्या तयारीला लागतो, ज्योती बोलला. अगदी खुशाल, प्रतापराव म्हणाले. आणि लग्नतिथी आम्हाला कळवा. आज पोरीचा साखरपुडा झालाय, जिजाबा म्हणाला. आता लग्नाच्या तयारीला वेळ लागणार नाही. आणि महाराजांनी बी सांगा, म्हणावं तुमच्या खाशाबाचं लगीन ठरलंय, जमलं तर जरूर या आणि पोरासनी आशीर्वाद द्या, ज्योतीने सांगितलं. आणि नंतर ज्योती व जिजाबा यांनी प्रतापरावांचा निरोप घेतला. हळूहळू दिवस बुडाला. तशी चंद्रा अस्वस्थ झाली. ती स्वतःला सांगू लागली, दिवस मावळला, आता रात्र होईल, पुन्हा सकाळ होईल, दिवस उगवेल आणि माझा कुंकवाचा धनी निघून जाईल. आज त्याची भेट होणार नाही. आता चोरून त्याच्या घरी जाणं बरं नाही. तिचं मन विचाराच्या अवधुरात सापडलं होतं आणि ती सोप्यातील एका खांब्याला धरून त्याची वाट पाहत बसली होती. कारण खाशाबा आता जिजाबाचा जावई झाला होता आणि तो उद्याच परत रायगडाकडे रवाना होणार होता. म्हणून जिजाबानं जावयासाठी खास जेवणाची तयारी करून तो खाशाबाला आणण्यासाठी गेला होता. परंतु जरी खाशाबा आपल्या घरी आला तरी त्याच्याजवळ बाबा असणार. मग मी त्याच्याशी कशी बोलणार? जर मी पूर्वीप्रमाणे त्याच्याशी बोलले तर बाबांना खपेल का? ते काय म्हणतील? इतक्यात जिजाबा खाशाबाला घेऊन आला. ते दोघे हसत हसत येत होते. त्यांना पाहताच चंद्रा घरात पळाली आणि नंतर तिनं सोप्यात दिवा लावला. ती मान तिरपी करून खाशाबाकडे नजर टाकली आणि स्वतःच लाजली. जिजाबानं खाशाबाला बसण्यासाठी जीन टाकलं आणि चंद्राला म्हणाला, चंद्रा आताच लाजू नको, चल जेवणाची तयारी कर, मी सा पानसुपारी घेऊन आता येतो आणि माणसं बोलावतो. जिजाबा गेला आणि चंद्रानं सुटकेचा निश्वास टाकला. ती किंचित खाशाबाच्या जवळ गेली आणि हसत विचारलं, काय सरकार, झालं का मनासारखं? कोणाच्या मनासारखं, माझ्या का तुझ्या? खाशाबानं उलट प्रश्न केला. आणि चंद्रा म्हणाले, दोघांच्या बी मनासारखं झालंय, पण हे सारं स्वप्नात घडावं तसंच घडलं. घडलं कसं ह्याचंच मला नवल वाटतंय. आता नवल वाटू देऊ नको. वरातीला माझ्या घोड्यापुढं बसायची तयारी कर. आणि ते ऐकून चंद्रा शहारली आणि हसली. एवढ्यात जिजाबा भावकीतली पाच माणसं घेऊन आला आणि हर्षभरीत चाललेली चंद्रा घरात गेली. तिनं चपळाई करून ताटं वाढली आणि सर्वजण रायगडाचं आणि शिवाजी महाराजांचं कौतुक करीत जेवू लागले. चंद्राची धांदल उडाली होती. ती घाईघाईनं घरात जाऊन एक एक पदार्थ आणत होती आणि वाढीत होती. जेवणं झाली, पान सुपारी झाली. नंतर खाशाबा आपल्या घरी गेला आणि एकाएकी चंद्राच्या हृदयात एक गोड हुरहुर उठली.
सकाळ झाली, सूर्य उगवला आणि सरनोबत प्रतापरावांची तयारी झाली. त्यांच्या अंगणात आठ घोडे नाचत होते. सरनोबत प्रतापरावांबरोबर बाबाजी, खाशाबा, अंताजी, दादाजी, मानाजी, नायाजी, जयाजी, दिनकरराव पवार हे तरणे बांडगडी आपल्या घोड्यावर बसले होते. फक्त प्रतापराव यायचे होते आणि त्यांना निरोप देण्यासाठी उभा मोगरी गाव जमला होता. मुलाबाळांनी गर्दी केली होती आणि त्या गर्दीत चंद्रा खाशाबाकडे एकटक पाहत होते. थोड्या वेळानं सरनोबत प्रतापराव बाहेर आले. त्यांनी हसत हसत खाशाबाला विचारलं, काय होलेदार, प्रथम बहुलं चढणार का गड चढणार? आधी गड चढणार, खाशाबा उत्तरला. शाबाश, प्रतापराव उद्गारले आणि ताडकन उडी घेऊन आपल्या घोड्यावर आरूढ झाले. मग एकाच वेळी आठ तलवारी म्यानाबाहेर उंचावून निघून उंचावल्या गेल्या. तेव्हा उगवत्या सूर्याची किरणांनी त्या तलवारींना कुरवाळलं आणि दुसऱ्या क्षणी जय भवानी ही रणगर्जना घुमली आणि लगेच ते आठ घोडी रायगडाच्या रोखानं दौड मारू लागली. चंद्रा उगीच खिन्न झाली होती. तिचे डोळे पाण्यानं भरले. दुसरं प्रकरण, आदिलशाही दरबार. लाहोल कुवत, अरे हे काय चाललं आहे? यापुढे आमची आदिलशाही जिंदी राहणार का ना गारद होणार? आतापर्यंत आमची हुकुमशाही चालली सलामत होती, मग आताच आमच्यावर खुदाची गैरमर्जी का झाली आहे? त्या शिवाजीनं एक एक आगळीक करावी, एक एक दगा द्यावा आणि आम्ही फक्त हात चोळीत बसावं, याचा अर्थ काय? ते काय नाही, त्याचा बंदोबस्त झालाच पाहिजे. आजवर आम्ही कितीतरी जंगबहादर शिवाजीवर पाठवले, परंतु एकतर ते मारले गेले, नाहीतर पराभव पदरी घेऊन परतले. आणि मराठे खुशाल आपला राज्य विस्तार वाढवित आहेत आणि आम्ही फक्त पाहत आहोत. परंतु यापुढे आम्हाला अस्वस्थ बसवता येणार नाही. वजीर खवास खान आपल्या दरबारात बोलत होता. त्या दरबारात सिद्दी जोहर, रणमस्त खान, फाजल खान, बहलोल खान आणि अनेक अमीर उमराव बसले होते. दरबारातील वातावरण तंग झालं होतं आणि सर्वत्र निशब्दता नांदत होती. सर्व मुघली योद्धे गंभीर होऊन बदगाचं भाषण ऐकत होते. त्यापैकी कोणीच काही बोलत नव्हतं. दरबारात एका बाजूला एक चिकनचा पडदा सोडला होता आणि त्या पड पडद्यापलीकडे शाही जनाना बसला होता. बेगम साहेबा त्या पडद्याआडून प्रत्येक सरदाराच्या तोंडाकडे आळीपाळीनं पाहत होत्या. आता महाराष्ट्रावर चढाई करायला कोणता वीर उठतो याचीच वाट पाहत होती. सकाळ झाली होती. विजापूर गजबजलं होतं. लोक आपापले व्यवहार उरकू लागले होते. व्यापारी आपली दुकानं उघडून देवाचं नाव घेऊन गिरायकाची वाट पाहत होती. गरीब शेतकरी लाकडाच्या मोळ्या आणि गवताचे भारे डोक्यावर घेऊन पेठेत फिरत होते आणि आपल्या डोक्यावरील ओझं लवकर दूर होऊन आजचा दिवस रेडकाट रेटला जावा असं त्यांना वाटत होतं.
परंतु दुकानदार भलतीच जिकीर करत होते, त्यामुळे त्यांची ओझी त्यांच्या मानेत बसत होती आणि मोगली सैनिक हातात भाला, कमरेला तलवार, पाठीला ढाल अशा थाटात आपली घोडी भरपेट्यात भरधाव ओढीत होती आणि त्यामुळं माणसं मुठीत जीव घेऊन पळत होती. घोड्यांच्या टापांचा खडखडाट आणि खेकळणं यामुळे वातावरणात दडपलं होतं. एका चबुतऱ्यावर प्रख्यात मुलूक मैदान तोफ उभी होती. तिचे ते सर्व भक्षी आणि प्रचंड तोंड सदैव उघडं होतं. तिच्या पाठीमागे एक विहीर काढली होती, कारण मुलूक मैदानी तोफ तिला बत्ती देणाऱ्या माणसांना बत्ती देऊन क्षणात त्या विहिरीत उडी घ्यायची, नाहीतर त्याची जळून राख होणार होती. दौडत येणारे मोगली घोडेस्वार त्या तोफेजवळ येत तिच्याकडे अभिमानाने पाहत पुढे जात होते, कारण ती तोफ त्यांच्या आदिलशाहीचं वैभव मानली जात होती आणि तोफ आपले मुलूक मैदान हे नाव सार्थ करीत होती. आणि विजापुरात त्या भव्य मशिदीपुढं मुसलमानांनी गर्दी केली होती. काही नमाज पढत होते तर काही नमाज पढून घरी निघाले होते. आणि अनेक फकीर आजचा खाना देणाऱ्या अन्नदात्याची आतुर होऊन वाट पाहत होते. त्या फकीरांच्या टोळीत एक तरुण फकीर येणाऱ्या जाणाऱ्यांकडे निरखून पाहत होता आणि उजव्या हाताची पाच बोटं जुळवून तो तोंडापुढे नाचून म्हणत होता, खाना खाना. आदिलशहानं महाराष्ट्रावर नवं आक्रमण करायची तयारी केली होती, परंतु त्यापूर्व त्यांना शहाजीराजांना एका दुसऱ्या मोहिमेवर पाठवलं होतं, कारण शहाजीराजे आपला बेत शिवाजी महाराजांना कळवतील अशी त्याला भीती वाटत होती. आणि बादशहाचा दरबारात भरवून महाराष्ट्रावरील आक्रमणाविषयी कलबत करीत होता. परंतु त्या सर्व मोगली सरदारांच्या डोळ्यापुढं भयान भूतकाळ थैमान घालीत होता. त्यांना पूर्वी झालेल्या अनेक भीषण लढायांची आठवण झाली होती आणि मराठ्यांच्या कित्येक रणमर्दांच्या मूर्ती त्यांच्या डोळ्यापुढे उभ्या राहिल्या होत्या आणि त्यांच्या तलवारीचा तो खणखणाट त्यांच्या कानात जागृत झाला होता. त्यांना कल्याण खजिन्याची लुटीची आठवण झाली होती आणि प्रतापगडाच्या संग्रामात पैगंबराशी झालेला अफजल खान त्यांच्या डोळ्यापुढे उभा राहिला होता. कित्येकांना तुंगभद्रा आणि कृष्णा यांच्यामध्ये झालेली दुआबाची लढाई आठवली होती. आणि मग औरंगजेबानं आपला सरदार दिलेर खान आदिलशाहीवर पाठवले होते आणि त्यानं खुद्द विजापूरला वेढा दिला होता. आणि आदिलशाहीनं शिवाजी महाराजांकडे मदतीची याचना केली होती. तेव्हा महाराजांनी हंबीरराव मोहिते यांना मोगलांविरुद्ध आदिलशहाच्या मदतीला पाठवले होते आणि त्यावेळी हंबीररावानं दिलेर खानाभोवती गिरट्या घालून आणि त्याची रसद तोडून विजापूरचा वेढा उठवणे त्याला भाग पाडले होते. नव्हे, विजापूरच्या मानेवर लटकणारी तलवारच हंबीररावाने मोडून आदिलशाहीची मान मोकळी केली होती.
तो हंबीररावांचा पराक्रम आणि विजापूरकरांचा तो वेढा कित्येकांना आज पुन्हा आठवला होता. दरबारातील वातावरण दाहक झालं होतं. सर्व सरदारांच्या पुढील रांगेत बहलोल खान बसला होता. तो अंगापिंडाने मजबूत होता, तसाच तो भरपूर उंच होता. त्याच्या रुंद चेहऱ्यावर दाट भुवया आणि मोठे डोळे त्याच्या चेहऱ्याची उग्रता वाढवत होते आणि त्याला पाहताच एक कणखर योद्धा असे चटकन वाटत होतं. त्यानेही पूर्वी अनेक लढायामध्ये भाग घेतला होता. अखेर वजीर खवास खानानं चटकन बहलोल खानावर आपली नजर रोखली. तसे दरबारात सामसूम झाले. दरबार बहलोल खानाकडे पाहू लागला. नवाब बहलोल खान, वजीर खवास खान गुरगुरला. बंदा हाजीर है. बहलोल खान चटकन उठून कोरणीसाद करून बादशाच्या हुकुमाची वाट पाहू लागला. आपण शिवाजी राजावर मात करू आणि शिवाजी आपला अफजल खान करू शकणार नाही असा त्याचा दावा होता. बहलोल खान, या मोहिमेवर आम्ही तुमची नेमणूक करत आहोत. वजीर म्हणाला, गुप्तता राखा आणि तुम्हाला जेवढा हवा तेवढा फौजफाटा घेऊन तुम्ही मराठी मुलखावर चढाई करा. सर्वत्र धुमाकूळ घाला आणि फत्ते होऊनच विजापूरला परत या. आणि कमरेची तलवार खसकन उपसून बहलोल खानानं पुन्हा कुर्निसात करून म्हणाला, आपल्या मर्जीप्रमाणे सर्व काही होईल. ही प्रचंड कामगिरी आपण माझ्यावर सोपवून जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. आता पाहत राहा, जंगलात वनवा पेटावा तसा मी महाराष्ट्रात शिरून साऱ्या मराठी मुलकाला जाळून काढतो. मी छातीला हात लावून सांगतो की मी मराठी सैन्याचे धुळदाण करून त्या शिवाजीनं आजपर्यंत आमच्या हुकुमतीचा जो अपमान केला आहे, आमच्या राज्यात शिरून जी गुन्हेगारी केली आहे त्याबद्दल मी शिवाजीला भरपूर शासन करेन. ऐ शाबाश, वजीर बेहोश होऊन ओरडला. बहलोल खान, हिम्मत मर्दा तो मदत खुदा. जा, या मोहिमेचे तुम्ही सरसेनापती आहात असं आज आम्ही जाहीर करत आहोत. तेव्हा बहलोल खानानं पुन्हा वाकून कुर्निसात केला आणि बहलोल खानाची येत्या नव्या मोहिमेवर नेमणूक झाल्याचे ऐकून बेगम साहेबाला अत्यंत आनंद झाला आणि हा बहलोल खान निश्चित विजय होणार अशी तिची खात्री झाली. मग मी आजपासूनच तयारीला लागतो, बहलोल खान बोलला. आणि वजीर म्हणाला, आता पुढील मोहिमेचे सारे मुख्तार तुम्हीच आहात, तेव्हा तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही खुशाल करू शकता. मला एकदा आपली खाजगी भेट हवी आहे, ती मिळावी. बहलोल खानानं विनंती केली. एकदा कशाला, वजीर म्हणाला, आपण आजच रात्री आमच्या महालात भेट घेऊ शकता. मग मी आज रात्री येतो. बहलोल खान बोलला. खुशाल या, आम्ही आपली वाट बघू. वजीर बोलला, आम्हालाही तुमच्याशी काही खाजगीत बोलायचे आहे, तेव्हा जरूर या.
त्यावेळी आदिलशहाचे सर्व सरदार गंभीर झाले होते आणि हा बहलोल खान शिवाजीला कसले शासन करणार आहे याचा आपल्या मनात विचार करत होते. सारे विजापूर शहर अंधारात बुडाले होते. काळोख मी म्हणत होता. काहीतरी गिळून धुंद झालेल्या अजगराप्रमाणे वातावरण मरगळलं होतं. आणि जागोजागी मशालीच्या उग्र प्रकाशात हत्यारबंद शिपाई कडवा पहारा करीत होते. त्यांचे ते हत्यारं त्या मशालीच्या कापऱ्या आणि पिवळ्या उजेडात चमकत होती. परंतु त्या अनेक मशाली साऱ्या विजयपूर शहराला प्रकाशमय करू शकत नव्हत्या. उलट ती रात्रच त्या प्रकाशाला दाबीत होती आणि त्या मशालींच्या मस्तकावरील हिलजाळांना धावता वारा डगमगवीत होता. त्यामुळे सर्व मशाली भरभरत होत्या. आणि त्या अंधारात एका घोडेस्वाराचे पथक मशाली घेऊन साऱ्या विजापूर शहरात गस्त घालीत होते. ती सर्व घोडी अविश्रांत विजापूरची गल्लीबोळातून तुडवीत होती. एक दाढीवाला मराठी हेर विजापुरात शिरला आहे अशी त्यांना आदिलशाही हेरांनी खबर दिली होती. म्हणून ते डोळ्यात तेल घालून त्याला शोधत होते. शिवाय तो मराठी हेर पांढरी दाढी लावून शहरात हेरगिरी करीत आहे म्हणून ते चौका चौकात आपले घोडे थांबवित होते आणि पहारेकऱ्यांना सावध करीत होते. सर्वच गंभीरता पसरली होती. बहलोल खान आपल्या वाड्याबाहेर पडला आणि पाच हत्यारबंद घोडेस्वार घेऊन वजीरांच्या महालापुढे धावला. यांनी महालापुढे दोनशे मोगल सैनिक जागता पहारा करीत होते. त्यापैकी एकानं पुढे जाऊन बहलोल खानाच्या घोड्याचा लगाम धरला आणि बहलोल खान घोड्यावरून उतरून अनेक महाल ओलांडीत मुख्य दालनाकडे चालू लागला. तेव्हा चार शिपाई त्याच्याबरोबर जाऊन उजेड दाखवत होते. बहलोल खान आल्याचं समजताच वजीर खवास खान मुख्य दालनात आला. बहलोल खान कुर्निसात केला आणि नंतर वजीर आणि बहलोल खान खलबत करू लागले. बहलोल खान नम्रपणे म्हणाला, या मोहिमेवर मी एकटाच जावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा माझ्या मदतीला कोणताही दुसरा सरदार नसावा अशी माझी विनंती आहे. अलबत, वजीर म्हणाला, तुमची विनंती आम्हाला मंजूर आहे. दुसरा कोणताही सरदार तुमच्या कार्यात ढवळाढवळ करणार नाही आणि बरोबर असणार नाही, याबद्दल खातरजमा असू द्या. आणखी एक अर्ज आहे. बहलोल खान बोलला. बोला, दिलखुलास बोला. वजीरानं संमती दिली आणि बहलोल खान बोलला, मी आपल्याबरोबर भरपूर सैन्य नेणार. अलबत, बादशाह असला आणि तसाच मला मोठा तोफखानाही हवा आहे. बहलोल खानाने मागणी केली, जरूर जरूर, जंगी तोफखाना घेऊन जा. आणि म्हणाला, आमची कसलीच हरकत राहणार नाही. तुम्ही तुम्हाला हवे ते घेऊन जावे आणि फत्ते होऊन यावे एवढीच आमची इच्छा आहे. तुमचे यश म्हणजे आदिलशाहीचे यश असणार आहे. आम्हाला याची जाणीव आहे आणि यावेळी आदिलशाही फक्त विजयी होईल याबद्दल आमची संपूर्ण खात्री आहे. आता पुढं बोला.
दुसरं असं की माझी रसद नियमित मिळावी. बहलोल खानानं आणखी विनंती केली. मंजूर मंजूर, वजीर म्हणाला. आम्हाला आपल्या सैन्याची आणि सेनापतीची फिक्र आहे. वजीर आलमनी माफी करावी, बहलोल खान म्हणाला. हे मराठी लोक रसद मारून दुश्मनाला हैराण करतात म्हणून बोललो. त्याची आम्हाला कल्पना आहे आणि अनुभवही आहे, वजीर म्हणाला. पूर्वी जेव्हा त्या दिलेर खानाला विजापूरला वेढा दिला होता तेव्हा त्या फौजीनं त्याची रसद तोडून त्याचा पराभव केला होता. त्याची आम्हाला आठवण आहे. वजीर एवढंच बोलून थांबला आणि बहलोल खान नम्रपणे म्हणाला, आपला हुकूम असावा. तुम्ही जाणताच की हे मराठी लोक दगाबाजीला गनिमी युद्ध म्हणतात, खरे की नाही? वजीर बोलला, खरं आहे हुजूर. बहलोल खान बोलला. आणि वजीर एकाएकी गंभीर होऊन म्हणाला, प्रतापगडाजवळ त्यांनी कहर केला आणि दगाबाजीनं आमच्या हुकमतीचा एक माऱ्याचा बुरुज खतम केला. तौबा तौबा तौबा. हुजूर, आपण बेफिकीर असावे, बहलोल खान म्हणाला. मी सावध आहे. आणखी हेही लक्षात ठेवा, वजीर म्हणाला, हे मराठी लोक मैदानी लढाई नेहमी टाळतात आणि गनिमी लढाईवर भर देतात. म्हणून तुम्ही आपला सर्व फौजफाटा घेऊन सरळ उमराणीवरून पुढे जाऊन महाराष्ट्रात आक्रमणाला आरंभ करावा. आपण म्हणाल तसंच होईल. बहलोल खानानं होकारार्थी मान हलवली. वजीर खवास खान आणि बहलोल खान बोलत बसले होते. बाहेर सर्वत्र निशब्दता नांदत होती आणि भीषण शांतता पसरली होती. फक्त गस्त घालणाऱ्या घोडेस्वारांच्या घोड्यांच्या टापांचा खडखडाट होत होता आणि त्या टापांखाली भीषण वातावरण चिरडले जात होते. ते गस्तवाले शहराच्या या टोकापासून ते त्या टोकापर्यंत दौड मारीत होते. ते गस्तवाले घोडेस्वार मशिदीला वळसा घालून पुढे जात असताना त्यांना एक शुभ्र दाढीवाला फकीर दिसला. त्याला पाहताच ते गस्तवाले थांबले. काही स्वार घोड्यावर उतरले आणि त्यांनी त्या फकीराला वेढा दिला आणि एकाने त्या फकीराची दाढी धरून हिसका दिला. तसं तो फकीर ओरडला, या अल्लाह! आणि हा बनावटी दाढी लावलेला हेर नाही अशी गस्तवाल्यांची खात्री होऊन त्यांनी त्याला सोडून दिले आणि पुन्हा दौड मारली. धन्यवाद.